All India Medical Chemist and Druggist असोसिएशनचे अध्यक्ष, माजी आमदार, जिल्हाध्यक्ष कल्याण डोंबिवली जगन्नाथ जी आप्पा शिंदे साहेब यांचा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त दिनांक चोवीस जानेवारी रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विधानसभा क्षेत्र डोंबिवली एकशे त्रेचाळीस अध्यक्ष माजी नगरसेवक सुरेश जोशी यांनी शांताराम टॉवर, सुरेश जोशी यांच्या जनसंपर्क कार्यालय, गणेश नगर, नवापाडा, डोंबिवली पश्चिम येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी रक्तदान केलं. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली भेट दिली. आलेल्या रक्तदात्यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभा क्षेत्र डोंबिवली शहर एकशे त्रेचाळीस अध्यक्ष सुरेश जोशी, एकशे त्रेचाळीस विधानसभा क्षेत्र डोंबिवली शहर उपाध्यक्ष कुणाल जोशी, समाजसेवा परितोष जोशी तसे अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी जोशी कुटुंबियांनी आप्पा शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. The bureau report, Discovery T V News.